कन्हान शहरात आणि ग्रामीण भागात महापरिनिर्वाण दिनी विविध संघटनेद्वारे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कॅन्डल मार्च काढून महामानवाला अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. विविध संघटनेद्वारे कार्यक्रमांचं आयोजन. भाजपा कन्हान शहर, अनुसूचित जाती मोर्चा, बहुजन समाज पार्टी, संघपाल सामाजिक संस्था रायनगर कन्हान, समता सैनिक दल, रिपब्लिकन सांस्कृतिक संघ सह आदी विविध संघटनेद्वारे आंबेडकर चौक येथे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ज्येष्ठ नेते डॉक्टर मनोहर पाठक, विनोद किरपाण, चंद्रशेखर भीमटे, वासुदेव नाईक, सुशील कळमकर सह आदी महिलांचा प्रमुख उपस्थितीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र्यावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. कन्हान पिंपरी नगर परिषद कार्यालय येथे नगराध्यक्ष करुणाताई आष्टीकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सार्वजनिक वाचनालयात देवराव कावळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुभाषराव घोगले, गंगाधरराव अवचट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. वराड गावामध्ये सरपंच सुनील जामदार, पोलीस पाटील संजय नेवारे यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नागरिकांनी दोन मिनिटाचं मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण केली. Garja Maharashtra twenty four news करिता बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.